नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपल्यासोबत छत्रपती संभाजीनगर मध्ये लिंगायत कोष्टी समाजाची मंथन बैठक उत्साहात पार पडली. समाजाची दिशा आणि दिशा या महत्त्वाच्या विषयावर विचारमंथन करण्यात आले. या बैठकीला समाजातील ज्येष्ठ मार्गदर्शक, तरुण नेते आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. शैक्षणिक प्रगती व रोजगार, सामाजिक एकजूट आणि राजकीय विविध विषयावरती चर्चा करण्यात आली होती.
परत द्या गोष्ट.
चौंडेश्वरी माता की जय. चौंडेश्वरी माता की जय. चौंडेश्वरी माता की जय. माता की जय. चौंडेश्वरी माता की जय. चौंडेश्वरी माता की जय.
परत द्या गोष्ट.
चौंडेश्वरी माता की जय. चौंडेश्वरी माता की जय. चौंडेश्वरी माता की जय.
आज बैठक पार पडली. नेमका बैठकीचा उद्देश काय होता आणि कशासाठी होता?
बैठकीचा उद्देश म्हणजे समाज एकीकरण करण्याचा आणि आमचं सभा मंडपाचं काम चालू आहे, त्याच्याबद्दलच्या मागणीबद्दलचा विषय होता आमचा आज बैठकीत, डेव्हलपमेंट करण्याचा.
नाही, आता हे जे मंदिर तुम्ही पुनर्निर्माण करता, तर याच्यामध्ये
मंदिर पुनर्निर्माण नाही आहे. मंदिर पहिल्यापासूनच अगोदर, फक्त सभा मंडप नवीन होता.
सभामंडप.
हा, याच्यामध्ये सावे साहेबांनी दिलं आम्हाला 600 स्क्वेअर फुटाचं बांधकाम.
आणि काही समाज उपयोगी पण कार्यक्रम करण्याचा काही निर्णय झाला आहे?
समाज उपयोगी कार्यक्रम म्हणजे आम्ही आमच्या माध्यमातून जे बाहेर गावून येणारे जे विद्यार्थी त्यांच्याकरता राहण्याची व्यवस्था आम्हाला इथं करायची आहे. दवाखान्यात येणारे जे समाज बांधव असतील त्यांची व्यवस्था करायची आम्हाला इथं.
सर, लिंगायत समाजाच्या बऱ्याचशा समस्या आहेत, अडचणी आहेत, सामाजिक प्रश्न आहेत, तर त्या प्रश्न सोडवण्यासाठी आपण
हा, त्याच्याकरता तर आम्ही संघटन करायला लागलो ना. त्याच्याकरता तर संघटन करून आम्ही सामाजिक उपक्रम आमचा चालूच आहे.
अच्छा, लिंगायत समाज आज छत्रपती संभाजीनगरमध्ये किती प्रमाणात आहे आणि त्यांच्या याच्यासाठी काय प्रयत्न करणार?
काय काय समस्या?
आमचं संभाजीनगरमध्ये म्हटलं, आमचा जो लिंगायत कोष्टी समाज जो आहे आज जवळपास 500 ते 600 घराचा आहे.
म्हणजे जवळपास 5 ते 6 लाख हजार समजा आमचे पब्लिक आहे इथं.
समाजाचे काय प्रश्न आहे, शासन स्तरावर काय प्रयत्न केले जातात?
शासनाच्या स्तरावर काय आरक्षणाबद्दलच चालू चर्चा समजा आरक्षण आहेच समजा, त्याच्याबद्दल काय विशेष नाही.
आज काय कार्यकारिणी वगैरे निवडली का काय?
नाही, कार्यकारिणी तर आमचे जुनीच कार्यकारिणी आहे. आमचे जिल्हा एक अशी कार्यकारिणी नाही, आमचे सामाजिकच कार्यकारिणी आहे.
ठोस कार्यक्रम काय आज निर्णय झाला बैठकीत?
आज तोच कार्यक्रम फक्त सभामंडपाचं काम पूर्ण करण्याचा, सामाजिक एकत्रीकरणाचा आणि सभामंडपाचं काम करण्याचा.
सामाजिक एकत्रीकरण.
सर, लिंगायत समाजामध्ये बरेचसे गुणवंत विद्यार्थी आहेत, तर त्यांचा गुणवंताचा सत्कार वगैरे
त्यांचा सत्कार करतो ना मी इथं. सत्कार आयोजित राहतो आमच्या त्यांचा. दिवाळीमध्ये आमचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम असतो. त्या कार्यक्रमामध्ये आम्ही गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार घेत असतो.
तुमच्या याच्यामध्ये वधूवर परिचय मेळावा वर्ग असतो?
नाही, ते नाही सर, ते प्रोग्राम नाही आमचा.
फक्त विद्यार्थी गुणवंत.
फक्त गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार, ज्येष्ठ नागरिकाचा सत्कार हे कार्यक्रम आमचे चालू राहतो.
साधारण मराठवाड्यातल्या
आज बैठकीला कोण कोण उपस्थित होते?
बैठकीला आमचे सर्व समाज बांधवच होते. सगळे समाज बांधव.
साधारण 50 एक लोक उपस्थित.
नाव विचारा.
आपलं नाव?
माझं नाव गणेश लोखंडे.
कोण कोण उपस्थित आहे आज?
बेरंगे साहेब, येरगेवार होते, महेश निर्नाडे होते, धवन होते, गाडेकर होते, अखिलवाड होते, अडिकणे होते.
या निमित्ताने या निमित्ताने समाज बांधवाला काय आवाहन करणार तुम्ही?
कोपरे साहेब होते. या समाज माध्यमातून एकच आवाहन करणार की समाजानं संघटित व्हावं, जे आपले ज्या परंपरा आहे ती जोपासावी आणि पुढे चालावं.
आपले प्रश्न आपणच सोडावेत. शासनाकडून काय फारसा अपेक्षा ठेवायची नाही आजच्या काळात.
मोठाले कार्यक्रम 3 वाजता. एक नवरात्राचा वर्गणीचा कार्यक्रम, नवरात्रामध्ये कार्यक्रम असतो. त्याच्यानंतर शाकंभरी नवरात्राचा कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर चैत्र पौर्णिमाचा कार्यक्रम होतो. मध्यंतरी असे समजा बसवेश्वर जयंती, आपल्या हनुमान जयंती हे कार्यक्रम आमचे नियोजित राहतात. आणि महिला मंडळासाठी ते तिळगुळाचा कार्यक्रम राहतो, हळदी कुंकवाचा वगैरे.
आणि सभा मंडपासाठी मोठ्या प्रमाणावर निधी लागणार आहे. तुम्ही शासनाकडे काही मागणी केली का निधीची?
शासनातर्फे फक्त आम्ही मागणी केली होती, त्याबद्दल आम्हाला अतुल सावे साहेबांनी आम्हाला 600 स्क्वेअर फुटाचं बांधकाम दिलं.
बाकीचं उर्वरित बांधकाम कसं?
उर्वरित बांधकाम आता समाजाच्या माध्यमातून चालू आहेत आमच्या.
काही दानशूर व्यक्तींना काय आवाहन करणार?
दानशूर व्यक्तींना हे करणारे आम्ही की बाबा सरळ हाताने जास्तीत जास्त मदत करावी आणि आपलं सभामंडपाचं काम पूर्ण करावं.
धन्यवाद.
रतिकांत बिडवे, आता सध्याच्या संघटनेमध्ये सचिव म्हणून पदावर काम करतो.
तर तुम्ही आज बैठक झाली, काय बैठकीत काय निर्णय झाला आणि तुम्ही अध्यक्ष असताना जे जे निर्णय झाले तर ते त्याची अंमलबजावणी झाली का?
तसं बऱ्याचशा कालावधी हा जागेचे प्रश्न सोडवण्यामध्येच गेला. त्यानंतर ज्यावेळेस नवीन टीम तयार झाली त्यानंतर कार्यक्रमास वेग आला आणि त्यामध्ये सर्व समाजाने सहकार्य केल्यामुळे इथपर्यंत प्रगती झाली.